अनुभव हा आपला सर्वोत्तम शिक्षक आहे. जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत शिकत रहा. पावित्र्य, धैर्य आणि दृढता या तिन्ही गोष्टी यशासाठी आवश्यक आहेत. महान कार्यासाठी महान त्याग करावा लागतो. आपल्या स्वभावानुसार सत्याने वागणे हा सर्वात मोठा धर्म आहे. स्वतःवर विश्वास ठेवा. स्वतःला कमी समजणे हे सर्वात मोठे पाप आहे. उठा, जागे व्हा आणि जोपर्यंत लक्ष्य प्राप्त करत नाही तोपर्यंत थांबू नका.
अगदी सरळकर्मी असणे हेही एक प्रकारचे पापच आहे. हे पाप कालांतराने मनुष्याच्या दुर्बलतेचे कारण बनते. जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवत नाही तोपर्यंत तुम्ही देवावरही विश्वास ठेवू शकत नाही. दिवसातून एकदा तरी स्वतःशी बोला, अन्यथा आपण या जगातील एका उत्कृष्ट व्यक्तीला हरवून बसाल.
ज्ञान केवळ एकाच मार्गाने, अनुभवातून मिळू शकेल. जाणून घेण्याचा अन्य मार्ग नाही. स्वतःचा विकास करा. ध्यानात ठेवा, गती आणि वाढ हीच जिवंतपणाची लक्षणे आहेत. अनुभव हा आपला सर्वोत्तम शिक्षक आहे. जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत शिकत रहा. सामर्थ्य जीवन आहे, दुर्बलता म्हणजे मृत्यू. विस्तार जीवन आहे, आकुंचन म्हणजे मृत्यू. प्रेम जीवन आहे, द्वेष म्हणजे मृत्यू. चांगल्या पुस्तकाविना घर म्हणजे दुसरे स्मशानच होय. इतरांवर अवलंबून राहणे शहाणपणाचे नाही. शहाण्या माणसाने स्वतःच्या पायावर उभे राहून काम केले पाहिजे. हळूहळू सर्व काही ठीक होईल. मनाची शक्ती ही सूर्याच्या किरणांसारखी असते. जेव्हा ती एका केंद्रबिंदूवर केंद्रित होते तेव्हाच ती प्रखरतेने चमकते. आयुष्यात जोखीम पत्करा. जिंकलात तर नेतृत्व कराल, हरलात तर मार्गदर्शन कराल.